नमस्कार आपल्या आठवणीतलं बालभारती या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे आज आपण जुन्या पाठ्यपुस्तकातील रवी शहाणा झाला हा धाडा पाहणार आहोत चला सुरू करूया रविवारचा दिवस होता रवी अजून झोपलाच होता सूर्याची किरणे रवीच्या डोळ्यांवर आली त्या किरणांनी त्याला झोपेतून उठवले रवीला सूर्याचा खूप राग आला अंधरूणावर लोहताना रवीने ठरवले आज खूप खेळायचे रानात फिरायचे मग रवी घाईने उठला त्याने आंघोळ केली आणि मोठ्याने म्हणाला आई मी चाललो ग आई म्हणाली अरे रवी थांब जाता जाता एवढं दळण टाकगे रणीत आई मला नाही वेळ दळण बिळण टाकायला मी चाललो खेळायला असे म्हणून रवी पुढे निघाला शेजारच्या पाटील काकांनी त्याला पाहिले आणि हाक मारली अरे रवी जरा एवढे पत्र टाक रे पोस्टाच्या पेटीत रोज मी आपलं विसरूनच जातो बघ मला नाही वेळ पत्रबित्र टाकायला असे म्हणून रवी पुढेच निघाला वाटेत त्याला भेटली एक आजीबाई तिच्यासमोर होती लाकडाची मुळी रवीला पाहताच ती म्हणाली अरे बाळा मुळी उचलायला जरा हात लाव आजी ला। रे आजीबाई मला नाही वेळ मुळी बीळ उचलायला असे म्हणून रवी आपला पुढेच निघाला त्याने मागे वळून सुद्धा बघितले नाही मग रवी राणात पोचला रंगबिरंगी फुले डोलत होती फुलपाखरे या फुलांवरून त्या फुलांवर उडत होती रवीला खूप गंमत वाटली तो हळूच एका फुलपाखराच्या मागे गेला रवी त्याला पकडणार एवढ्यात ते उडून गेले रवी पुन्हा हळूहळू त्याच्या मागे गेला त्याला पकडणार एवढ्यात जवळच्या झाडाखाली बसलेले आजोबा म्हणाले बाळ मी खूप थकलो आहे रे मग खूप तान लागली आहे मला जरा पाणी आणून देतोस का मला नाही वेळ पाणी पिणे आणून द्यायला मी आहे कामात असे म्हणून रवी पुन्हा फुलपाखरांच्या मागे धावला धावता धावता मध्येच तो अडखळला आणि जोरात पडला गुडघ्याला खूपच खरचटले रवीला एकदम रडू आले तो मोठ्याने रडू लागला तेव्हा झाडाखाली बसलेले आजोबा रवीसाठी पाणी घेऊन आले रवीला पाणी पाजून ते प्रेमाने म्हणाले बाळ फार लागले का रे तुला पाणी पिऊन रवीला थोडे बरे वाटले हे प्रेमाचे बोलणे ऐकून रवी गुडघ्याच्या वेदना क्षणभर विसरला आणि एकदम त्याच्या मनात विचार आले याच आजोबांना आपण मागाशी पाणी दिले नाही पण तेच आजोबा आपल्याशी किती प्रेमाने वागत आहेत थोड्या वेळापूर्वी त्या मोळीवाल्या आजीबाईंना मदत केली नाही पाटील काकांचे काम केले नाही आई आणि आईचंही ऐकले नाही आपण किती वाईट वागलो रवीने ठरवले आता यापुढे आपण नीट वागायचे सगळ्यांना मदत करायची आजोबांची माफी मागून तो घरी निघाला वाटेत रवीने आजीबाईंना मोळी उचलायला मदत केली पाटील काकांचे पत्र पत्रपेटीत नेऊन टाकले आणि घरातून दळण घेऊन तो गिरणीत निघाला तेव्हा त्याची आई त्याच्याकडे कौतुकाने पाहतच राहिली मित्रांनो तुम्हाला हा दडा कसा वाटला ते आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि असेच दडे ऐकण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि तसेच या चॅनलवरती अपलोड केलेले बाकीचे व्हिडिओ बघायला तुम्ही विसरू नका तसेच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा धन्यवाद